आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
एकीकडे आपण पाहिलं तर जग चंद्रावरती गेलं आहे, मात्र अशीही वस्ती आहे की ज्यांना अद्याप त्यांच्या घरापर्यंत पोचण्यासाठी रस्ते नाही आहेत. वैभववाडी तालुक्यातील असंच एक गाव आहे जे आचिर्णे गाव आहे. गेल्या 150 वर्षापासून त्यांना रस्ता नाही आहे. रस्त्यासाठी ही मंडळी झगडत आहे. आचिर्णे धनगरवाडीतील ग्रामस्थ आहेत. सुमारे 22 कुटुंब असलेली ही धनगरवाडी वस्ती आहे. त्यांना मुख्य रस्ता वैभववाडी फोंडा या मुख्य रस्त्यापासून त्यांच्या वस्तीपर्यंत येण्यासाठी 5 किमीचं अंतर आहे आणि या 5 किमीच्या अंतर हे करण्यासाठी त्यांना जो सुसज्ज रस्ता पाहिजे तो रस्ता नाही. गेली कित्येक वर्ष येथील ग्रामस्थ या रस्त्यासाठी मागणी करतायत, निवेदन करतायत, उपोषणं करतायत, मात्र त्याची दखल कोणी घेत नाही. अखेर आज पुन्हा या ग्रामस्थांनी रस्त्यासाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. उद्यापासून उपोषण या ग्रामस्थांचं होणार आहे. नेमकं काय म्हणणं आहे या ग्रामस्थांचं या उपोषणाच्या आदल्या दिवशी आपण त्यांच्याशी थेट जाणून घेणार. आपण थेट या वस्तीवरती पोचलेलो आहोत. नेमकी त्यांची मागणी काय आहे, गेले कित्येक वर्ष ते या प्रश्नासाठी झगडत आहेत, नेमकं काय त्यांचा विषय आहे ते आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, आपण गेले कित्येक वर्ष या रस्त्यासाठी मागणी करताय काका, काय नेमका विषय आहे आणि कुठे हा रस्ता अडलाय, का हा मुद्दा रखडलाय?
आम्ही गेली कित्येक वर्ष रस्त्यासाठी मागणी करतो आहे. वैभववाडी फोंडा ग्रामीण रस्त्यावरून जो आपला मार्ग निघाला आहे, आचिर्णे माळवाडी कासारवाडा धनगरवाडा असा रस्ता आहे, आरोळी धनगरवाडा आरोळी असा रस्ता आहे, आचिर्णे आरोळी असा रस्ता आहे आमचा. तर या रस्त्यासाठी गेली कित्येक वर्ष आमच्या इथे आता जवळजवळ नाही म्हटलं तरी 5 ते 6 पिढ्या झाल्या, किमान 150 वर्ष आम्ही ते वस्ती आहे आमच्या म्हणजे पूर्वजांपासून. पण कित्येक वर्ष आम्ही पाठपुरावा करत असता असता आज तगायत काय त्याचा विचार म्हणजे पूर्णपणे झालाच नाही. काही वेळेला थोडा थोडा झाला, 200 मीटर झाला, आज 100 मीटर झाला, असा प्रकार चालू आहे. तर आता जिथून आम्हाला आमची मुलं वगैरे किंवा आमच्या महिला किंवा हे वयोवृद्ध लोकं आम्हाला आजही जर आजारी पडली काय झाली तरी डोलीतून नेण्याचा प्रकार आमचा सुटला नाही साहेब. तर हा एक मुद्दा आहे. मुलांसाठी पायपीट करून रात्रीचा दिवस करून त्यांना ते शाळेतून जाऊन यावं लागतं आणि ते सुद्धा आम्हाला पालकांना त्यांना आणायला वगैरे जावं लागतं. असा जंगलाचा भाग असल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे गाडी चालवता येत नाही किंवा गाडी आणता येत नाही त्यांच्या घरापर्यंत. असा सगळा भाग अडचणीचा असूनसुद्धा आमचा आजपर्यंत काही भविष्याचा विचार झालाच नाही.
आपण आतापर्यंत अर्ज केले, निवेदने केले, त्याला काही प्रतिसाद प्रशासनाकडून मिळाला का?
आम्ही अर्ज केले, प्रतिसाद असा नाही काही मिळाला म्हणण्यासारखा आम्हाला जो म्हणजे पाहिजे तसा. कारण गेल्या 5 वर्षापूर्वी सांगलं की आम्हाला 5 लाख रुपये मंजूर आहेत, गेल्या वर्षी सांगितलं 10 लाख रुपये मंजूर आहेत, 10 लाख रुपये मंजूर आहेत, पण ते गेले कुठे त्याचाच काय पत्ता लागेना झाला आहे. तो काय रस्ता अजिबात अद्यापही आज काय झाला नाही.
उद्यापासून तुम्ही उपोषण करताय, काय दिशा असणार आहे? ही मागणी पूर्ण होईपर्यंत कसं असणार आहे आपलं पुढील आंदोलन?
आपलं उपोषण असं आहे की आम्हाला शासकीय अधिकाऱ्यांकडून जोपर्यंत पत्र हातामध्ये मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असं आमरण उपोषण करणार आहोत.
आपल्यासोबत महिला देखील आहेत, त्यांना इथे रस्ता नसल्यामुळे काय समस्या होत आहेत? काकी, काय सांगाल, इकडे तुमच्या वाडीवरती यायला रस्ता नाही आहे, कशी पायपीट करावी लागते? अगदी बाजारात जायचं असेल, दवाखान्यात जायचं असेल, सरकारी कामासाठी वैभववाडीत जायचं असेल तर कशी पायपीट करावी लागते?
आम्हाला खाली गावात जायचं असलं किंवा वैभववाडीत जायचं असलं तर आम्हाला गाडी नाही, चलत यायला लागतं. 2-2 तास वाटेला लागतात आम्हाला. मग आम्ही घरात येऊन किती काम करणार, कसं काय करणार, थकायला होतं आम्हाला. आमची मुलं येणार, त्यांना आम्हाला जेवण खाऊन कधी करणार आम्ही?
आजी, गेले कित्येक वर्ष तुम्ही या रस्त्यासाठी मांडताय, काय मागणी आहे?
रस्त्याची फक्त मागणी आहे, घरी आम्हाला दुसरं काय नको, नसता रस्ता. बरं, आता आम्ही बसत खाली कसं जायचं?
एवढं डिलिव्हरीचं असेल तरी आम्हाला डोली करून न्यावं लागतं. वाटेला काय झालं तर कोण डॉक्टर नाही, काय नाही.
आजी, काय सांगशील या रस्त्यासंदर्भात गेली कित्येक वर्ष मागणी आहे तुमची आणि ही मागणी प्रशासनाकडून कुठेतरी पूर्ण होत नाही, उद्या उपोषण करताय, काय कसं असणार उपोषण आणि काय मागणी आहे?
उपोषण म्हणजे आम्ही आज 50-60 वर्ष आमच्या पिढीनपिढी सासरो सासऱ्यापासून 3 पिढ्या 7 पिढ्या गेल्या, आम्हाला रस्ता नाही. आमची पोरगी शाळेत जातेली, आजारी पडला पाळण्यात नाही न्यायचं, गडी माणूस yok yok माणूस, वाटला तर वाटाला वस्ती होती जंगलात. आम्ही काय करायचं, कसं जायचं? बाजारात गेलं तर घर गावत नाही आम्हाला. तुम्ही येताना तुम्हाला किती खडी लागली असेल. मग आम्ही कसं 2 टाईम चाल शाळेतल्या मुलांनी आमच्या कसं जायचं आणि कसं संध्याकाळी घरात यायचं?
तुम्ही पण उद्या उपोषणात सहभागी होणार आहात का? कसं
हां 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 आम्ही पण होणार, सगळी होणार आम्ही.
सगळी होणार आम्ही.
सरकारकडे किंवा इथल्या लोकप्रतिनिधींकडे काय मागणी असणार आहे तुमची उद्या उपोषणाद्वारे?
आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता. मागण्या केल्या, काही केलं, पण आमच्या रस्त्यासाठी आम्हाला काहीच करून दिलं नाही. आमचं अर्धवट ते अर्धवट होतं आम्हाला, चलून चलून आम्ही थकलो, आम्हाला काठी हातात घेऊन आम्हाला चलता येत नाही आता.
काय सांगशील, रस्ता नाही आहे, कशी तुम्हाला इथून पायपीट करावी लागते, काय सांगशील?
रस्ताच आम्हाला पाहिजे. आम्हाला चलून चलून थकायला पाहिजे झालं. आजारी पडलं तर दिवसभर आलं तर घरी येऊन चक्कर पडायला होतं. औषध घेतलं तर वाटतच राहतं आमचं. मग चलून चलून किती आम्ही चालणार? असं आमचं आहे. रस्त्यासाठीच एवढं आहे.
आपल्यासोबत याच भागातले सामाजिक कार्यकर्ते संतोष बोडके आहेत की ज्यांनी या विषयासंदर्भात वेळोवेळी आवाज उठवला आहे. संतोषजी, काय सांगाल, उद्या उपोषण करताय सर्व ग्रामस्थ तुम्ही आणि कित्येक वर्ष या रस्त्यासाठी तुम्ही लढा देताय, काय असणार आहे, कसं उपोषण असणार आहे आणि त्याच्यानंतर कशी रणनीती ठरवणार आहात? जर उद्या प्रशासनाकडून तुम्हाला ठोस जर आश्वासन न मिळाल्यास पुढची दिशा कशी असेल?
विषय असा आहे की आम्ही कित्येक वर्ष या रस्त्यासाठी प्रयत्न करतो आहे. आज आम्हीच नाही, आज ज्या 50 वर्षापासून जी लोकं जी करत होती, जी लोकं 50-60 वर्ष इथे जी गेली त्यांना ते त्या लोकांना माहीत नव्हतं, तरीसुद्धा ती लोकं प्रयत्न करून आजपर्यंत प्रयत्न करत होती. काही वाटा नोंदी झाल्या, काही रस्ते नोंद झाले, पण त्याच्यावर आजपर्यंत शासनाचा कोणताही जो आपला खर्च पडला पाहिजे तो शासनाचा इथे कोणताही लक्ष नाही, दुर्लक्ष शासन असं म्हणायला काय हरकत नाही. आम्ही मागच्या वेळी उपोषण करून हा जो मधला थोडाफार पीस होता 1 किलोमीटर, हा आम्ही उपोषण करून आम्हाला करावा लागला, त्यावेळी पण आम्हाला संघर्ष करावा लागला. आणि आजही ह्या ह्याच्यामध्ये एवढं असतानासुद्धा म्हणजे आज सरकार पुढे गेलं, सरकारच्या काही मागण्या सरकारमध्ये आम्ही डिजिटल झालो, बरं डिजिटल झालं तरीसुद्धा आम्हाला आज मागण्या ह्या मागावं लागतात, उपोषण करावं लागतं. ही आमची वाईट परिस्थिती आहे. मग ह्या ज्या इथल्या ज्या समस्या आहेत त्या या लोकांच्या वाईट परिस्थिती आहे. इथं रस्ता नसल्यामुळे इथली जी मुलं बाळं जी आहेत, जे आज कोण मुलगे असतील, आज मुंबई ठिकाणी रोजीरोटीच्या हॉटेलसाठी कामाला गेलेत, आज जागा आहेत, आज शाळा आमच्या आहेत, आज शाळेमध्ये इथं मुलांना जंगलातून जाता येत नाही. इथे या परिस्थितीमध्ये आज चारी बाजूने आमचं जंगल झालं, बाजूला फॉरेस्ट आहे आमच्या, फॉरेस्ट असल्यामुळे आज गौरेडे असतील, आज तो कोळशिंदक नावाचा प्रकार आहे, हा त्याला वाघ इथं येतो. काही लोकांच्या एवढ्या मोठ्या समस्या असताना सुद्धा रस्ता जर असेल, एखादा जर मागे काय अन्याय झाला लोकांवरती, कुठं झाला अत्याचार जर इथं व्हायचा आली वन प्राण्याकडून, तरी कुठेही डॉक्टरची आणि आमची व्यवस्था इथं होत नाही. मागच्या वेळेस आमच्याकडे एक प्रसंग घडला ह्याच्यातून, म्हणजे ढगफुटीच्या प्रकारातून एक प्रसंग घडला, त्यावेळी आम्हाला ॲक्च्युली इथं यायला ॲम्ब्युलन्स पण नाही. जर आपण तो ॲम्ब्युलन्स असते तो आम्ही आज काही करून तो वाचवू शकलो असतो. वीज पडून एक महिला मृत्यू झाली इथे आमच्या धनगरवाड्यावरती, तरीसुद्धा ह्या धनगरवाड्याला लक्ष नाही. आम्ही त्याचा पाठपुरावा प्रत्येक ठिकाणी पाठपुरावा केला, सांगितलं गेलं, तरी कुठलीही गोष्ट इथं केली जात नाही. उपोषण सुरू आमचं असं आहे की आम्ही ज्या उपोषणाला बसतोय ह्या आमचा रस्त्याचा जो निर्णय आहे त्यांनी शासनाने जो काय निधी मंजूर आहे तो आमच्या रस्त्यावर खर्च करावा. या रस्त्यावरती आचिर्णे आरोळी जे मार्ग आहे तर हा ग्रामीण मार्ग आहे आणि जोड रस्ता धनगरवाडा आहे, तो जरी मार्ग जरी केला तरी आम्हाला तो सोयीस्कर थोडासा होऊ शकतो, पहिली गोष्ट साहेब सांगायचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, उपोषणाचं स्वरूप आमचं असं आहे की आम्ही जे उपोषणाला ही लोकं जे ग्रामस्थ बसणार आहेत ते कुठल्याही प्रकार ठोस मिळाल्याशिवाय आम्ही हे करणार नाही. आम्ही आमदारांकडे गेलो, खासदारांकडे गेलो, लोकप्रतिनिधी सगळ्यांकडे गेलो, तर कुठलीही प्रकारे दखल घेतली जात नाही. मुळात पहिली गोष्ट, प्रत्येकाच्या शासन दरबारीही गेलो, कलेक्टर ऑफिसला आम्ही पोचलो, सीओमध्ये पोचलो, BDOमध्ये पोचलो, तहसीलदार कार्यालयात पोचलो, आम्ही मंत्रालयामध्ये पण निवेदन दिलेत, पालकमंत्र्यापर्यंत पण पोचलो, पण कुठल्याही प्रकारे दखल घेतली जात नाही. आम्ही ह्या उपोषणाची निवेदनं सगळ्या कार्यालयात पोचवलेली आहेत. मुख्यमंत्री कार्यालयात पोचवलेलं आहे, उपमुख्यमंत्री दोन्ही कार्यालयामध्ये पोचवलेली आहे, महाराष्ट्र सचिवला पोचवलेलं आहे, दुसरी गोष्ट पालकमंत्र्यांना पोचवलेलं आहे, कलेक्टरना पोचवलेलं आहे, सीओना पोचवलेलं आहे. उद्याच्या उपोषणाचं आमचं नियोजित प्रदेश सगळ्यांना पोचवलेलं आहे की आमच्या व्यथा ज्या आहेत त्या तुम्ही फक्त समजून घ्या. ह्या लोकांना काय पाहिजे, तो रस्ता पाहिजे. रस्ता नसल्यामुळे आज डोली हा प्रकार आज इथं चालू आहे अजूनही. म्हणजे आज म्हणतो आम्ही देश पुढे गेला, तर कुठे देश पुढे गेला?
आज वस्ती तिथंच आहे, बरं 23 नंबर नोंद असतानासुद्धा खर्च होत नाही, ग्रामीण मार्ग असतानासुद्धा खर्च होत नाही. या समस्या कोणी दूर कराव्यात आणि आम्ही कोणाकडे मागाव्यात हाच आमचा प्रश्न म्हटला. म्हणून आम्ही आज सगळ्या वाडीतील सगळ्या लोकांसहित, म्हणजे मुलाबाळासहित, आज शाळेतील मुलांची जी वणवण होते 5-10 किलोमीटर चालणं, 5 किलोमीटर मुलांना चालत जावं लागतं. पाचवीतनं मुलगा जर असेल तर 5 किलोमीटर चालत आलं तर त्यांनी संध्याकाळी त्यांनी काय करावं, कसा अभ्यास करावा आणि कसं डिजिटल बनावं त्यांनी, ही आमची शासनाकडे मागणी आहे की हे तुम्ही एवढं सगळं करत असताना आमचा एक मार्ग आम्हाला मोकळा करून द्यावा.
पेपर पण द्यायला का होत नाही.
नसेल तर आम्ही आमचं उपोषण करणार आहोत. एकाशी आम्ही एक महिनाभर जरी बसायचं झालं तरी बसायची आमची तयारी ठेवलेली आहे. फक्त आमचा मार्ग आम्हाला आणि ठोस निर्णय मिळत नाही तो पण आम्ही काय उपोषणमधनं उठणार नाही.
प्रशासनाकडून हे आंदोलन कुठेतरी दडपण्याचा देखील प्रयत्न केला जातोय. तुम्हाला नोटीस देखील आलेली आहे की मनाई आदेश जिल्ह्यात काढलेला आहे, त्या संदर्भात आपण आपली भूमिका कशी असणार आहे?
हो हो, नाही नाही, आम्ही प्रशासनाने जो आम्हाला आज निर्णय दिला आहे की तुम्ही एकत्र येऊ नका, जे काही नियम आहेत ते पाळा, आम्ही त्यांच्या नियम अटी पाळून, नियम जे त्यांचे आहेत ते नियम अटी घातल्यामध्ये आम्ही पाळून आमचं उपोषण आम्ही करणार. आम्हाला जो पण न्याय मिळत नाही, जो पण आमच्या न्यायाला यश येत नाही, तो पण आम्ही काय उठणार नाही. कोणत्याही प्रकारचं आम्ही हे करणार नाही. समजा त्यातून जर प्रशासनाने नाही लक्ष दिलं तर आम्ही आंदोलन पण करणार आहोत. आम्ही आत्मदहन सुद्धा करायला लोक आमची तयार झालेली आहेत. असाही प्रकार आहे.
दुसरा पर्यायच नाही ना.
त्यानंतर दुसरा तिथं पर्याय नाही असा विषय.
काय सांगाल, इथे रस्ता नाही, कशी गैरसोय होते आपली?
इथं बरेचसे हालत आहेत आणि सर्व लोकांना, अधिकाऱ्यांनासुद्धा माहिती आहे, पण इथपर्यंत आम्हाला कुठली निधी मिळत नाही. बाकी आमचं अडचण का नाही, आमच्या गावापासून गाव चांगलं आहे, सहकार्य करतात, जमीनदार आहेत, जमीन दिलेली आहे, मग अडचण कुठली, पैसे का खर्च होत नाही आणि आम्हाला मार्ग का मिळत नाही, ही आमची विचार किंवा मागणी आहे. आमची डोली महिला आहेत, ह्या वयोवृद्धी आया आहेत, आया बहिणी आहेत, यांना काहीतरी डॉक्टर मिळाला पाहिजे, ह्यासाठी आम्ही तळमळ आहे. आता <clears throat> स्वतंत्र मिळाल्यापासून किती वर्ष झाली, मग तो आमचा रस्ता इथपर्यंत पोचत नाही का, त्याला शासन का सहमती देत नाही, ही आमची इच्छा आहे किंवा आमच्या अटी आहेत. बाकी आमच्या मागण्या काहीच नाही. पाणी, रस्ता हे मिळालं पाहिजे, माणसाला गरज आहे, त्यासाठी कुठे काही करू शकतो. जेवण नाही मिळालं तर माणूस तळमळतो, पाणी आणि अन्न पाहिजेच ना, तसा रस्ता आणि लाईट पाहिजेच ना.
उद्या उपोषण होते, तुम्ही या उपोषणात सहभागी होणार आहात का?
हो.
काका काय सांगाल, तुम्ही परवा दिवशी निवेदन देखील द्यायला तहसील कार्यालयात होता, उद्या उपोषण सुरू होतं आहे, काय मागणी आहे आणि कशा पद्धतीने उद्या आंदोलन उद्यापासून सुरू करणार आहात?
रस्ता पाहिजे आम्हाला. रस्त्यासाठी आम्ही मागणी वेळोवेळी करून काय आमची दखल कोणी घेतलेली नाही, प्रशासनाने घेतली नाही, शासनाने घेतली नाही, त्याच्यामुळं आम्हाला उपोषण हे करावं लागलं.
उद्या उपोषण सुरू होतं आहे, उद्या जर हा विषय मिटला नाही तर किती दिवस उपोषण करण्याची तयारी आपली काय?
एक महिन्यात अगर आम्ही शासनाने ठोस पुरावा नाही काय दिला नाही तर आम्ही एक महिना बसणार.
हे येथील ग्रामस्थांची हे आपण प्रतिक्रिया ऐकल्या. अगदी म्हणजे संतप्त प्रतिक्रिया आहेत की प्रशासनाने गेले कित्येक वर्ष त्यांना इकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळे या वाडीवरती या वस्तीवरती येण्यासाठी रस्ता नाही आहे. सुमारे 5 किलोमीटर लांबीचा, मुख्य रस्त्यापासून 5 किलोमीटर लांबीला असलेला हा रस्ता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.